आज्ञा माते. माते, मला फार भूक लागली आहे. या वाटिकेतील फळांचा मी आस्वाद घेऊ?
हनुमानानं सीतामाईंची आज्ञा घेतली. सीतामाईंची भेट झाल्यामुळे मारुती रायाला खूप आनंद झाला. रावणाला आपली शक्ती न दाखवता परत जाणं मारुती रायाला काही पटेना. त्यानं मग अशोक वाटिकेचा पूर्ण विध्वंस केला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
धावा, पळा, अशोक वाटिकेत एक बलाढ्य वानर शिरलाय.
तो विध्वंस करतोय, त्याला पकडा.
त्याला जेरबंद करा.
जय श्रीराम,
धावा, पळा, पकडा, वाटिकेत भला मोठा वानर शिरलाय. तो विध्वंस करतोय, त्याला धरा, त्याला पकडा.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
धावा, पळा, पकडा, वाटिकेत भला मोठा वानर शिरलाय. तो विध्वंस करतोय, त्याला धरा, त्याला पकडा.
जय श्रीराम.
त्याला जेरबंद करा. धावा, पळा.
ही वार्ता रावणाला कळताच रावणानं सैनिकांमार्फत हनुमानाला बंदी करून स्वतःच्या दरबारामध्ये आणलं.
चल चल लंकाधिपती, हाच तो विध्वंस करणारा वानर.
मारुती रायांनी रावणाला सीतामाईंना मुक्त करण्यास सांगताच रावण खवळला आणि अशोक वाटिकेची नासधूस केल्याबद्दल रावणानं मारुतीची शेपटी पेटवून देण्याची सेवकांना आज्ञा केली.
या या वानरांनी तर उच्छाद मांडलाय. त्याला बांधा, त्याची शेपटी पेटवून द्या. हे रावणा, तुझा काळ जवळ आलाय. माझे स्वामी प्रभू श्री रामचंद्र आपल्या सेनेसह लवकरच लंकेवर आक्रमण करणार आहेत. पण आता तर मी एकटाच तुम्हाला वरचढ आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे अरे तो तर उडाला, त्याला पकडा, पकडा त्याला. हे अरे अरे अरे, तो संपूर्ण लंकेला आग लावतोय. अरे जा जा, त्याला पकडा, पकडा त्याला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय.